नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक दहा डिसेंबर. मी दिनांक चार डिसेंबरच्या अंदाजात सांगितल्याप्रमाणे राज्यात थंडीच्या प्रमाणात वाढ झाली असून सध्या राज्यात थंडीची लाट पाहावयास मिळत आहे. त्यावेळेस मी सांगितले होते, राज्याच्या बऱ्याच ठिकाणी रात्रीचे तापमान दहा अंशाच्या खाली येईल असे सांगितले होते. त्याप्रमाणे धुळे, नाशिक जिल्ह्याच्या काही भागात, परभणी, गोंदिया, यवतमाळ, जेऊर व अजून काही ठिकाणी रात्रीचे तापमान दहा अंशाच्या खाली होते. तसेच दिनांक चार डिसेंबर रोजी दिलेल्या अंदाजात सांगितलेल्या राज्यात पण थंडीची लाट असून तसेच पुढील तीन दिवस खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ येथे थंडीची तीव्र लाट राहू शकते. त्यानंतर थंडीचे प्रमाण थोडे कमी होईल. तसेच पंधरा डिसेंबरपर्यंत उत्तर पश्चिम कर्नाटक राज्यात तीव्र थंडीची लाट राहण्याची शक्यता राहील. तसेच उद्या दिनांक अकरा ते पंधरा डिसेंबर या दरम्यान आंध्र प्रदेश राज्यात तीव्र थंडीची लाट राहण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक बारा ते पंधरा डिसेंबर दरम्यान तामिळनाडू, पांडिचेरी या राज्यात तीव्र थंडी राहण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक सोळा डिसेंबरपासून आपल्या राज्यात खानदेश, मराठवाडा, विदर्भ हे विभाग सोडून राज्याच्या इतर भागात थंडीचे प्रमाण थोडे कमी होईल. तसेच दिनांक अकरा बारा डिसेंबर रोजी खानदेश, विदर्भ येथे दाट धुके राहण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक तेरा डिसेंबरपासून पुढे खानदेश, विदर्भ, मराठवाडा, मुंबई उपनगरात, सातारा, पुणे येथे दाट धुके राहण्याची शक्यता राहील. वातावरणातील बदलामुळे यामध्ये अजून काही जिल्ह्याची वाढ होऊ शकते. त्यामुळे या भागातील शेतकरी मित्रांनी आपल्या पिकाची काळजी घेणे जरुरी आहे. तसेच कृषी अधिकारी यांच्या सल्ल्याने या काळात आपल्या पिकावरती एक किंवा दोन औषधाच्या फवारण्या कराव्यात. तसेच दिनांक तेरा ते चोवीस डिसेंबर दरम्यान एका पाठोपाठ एक असे दोन डब्ल्यू डी उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या राज्यातून जाण्याची शक्यता राहील. त्यामुळे या दिलेल्या तारखेदरम्यान भाग बदलत या राज्यात हिमवृष्टी होण्याची शक्यता राहील. वर दिलेल्या तारखेदरम्यान उत्तर व पूर्व भारतातील राज्यांनी दाट धुके राहण्याची शक्यता राहील.
सदर आपल्या राज्यात पुढील काही दिवस हवामान कोरडे राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.